मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनल प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबायला विसरू नका, म्हणजे अशीच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तर आज साळशिरंबे मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले ते आज आपण पाहणार आहोत. बाया, कुठल्या गावचा बैल आहे?
साळशिरंब्यातला गावातला.
होय, काय बैलाचं नाव काय?
सान्या.
सान्या. आज कुणासंग पळाला सान्या?
परदान संघ साताराच्या.
होय, सेमीसाठी पात्र ठरलाय हा? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. उत्तम भाऊ वाटेगावकरांचा लक्ष पण सेमीसाठी पात्र ठरलाय. बाया, काय बैलाचं नाव काय? सोन्या. वाघेरीचा सोन्या. होय, आज कोणासोबत पळाला?
उत्तमभावाच्या लक्षावर.
हा,
उत्तमभावाच्या लक्षावर पळाला.
सेमीसाठी पात्र ठरलाय. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. कुर्जेकरांचा निशान पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत नियोजन त्याचं केलेलं?
आज जावेद भाईंचा सर्जा सोबत आहे नियोजन.
मोठं नियोजन केलेलं आता.
चांगलं चांगलं.
गाडी चांगली पाहिली ना?
हो हो, एकदम चांगली.
शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
कुठलं गाव आहे दादा?
उदेवाडी.
उदेवाडी. वासराचं नाव काय आहे?
वासराजराव छोटा राणा.
छोटा राणा. आज सेमीसाठी पात्र ठरला. आज कोणासोबत पळाला?
आज निशान संग.
निशान.
वाघिणीचा निशान.
होय, वाघेरीच्या निशानवर पळाली का? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. आज बावऱ्याचं नाव त्याचं. बावऱ्या सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणाचं नियोजन केलेलं त्याचं?
गावातलं लक्ष मागच्या कारवाईच्या मैदानात ती गाडी राहिलेली फायनल.
होय,
त्याच्याबरोबरच केलं नियोजन.
मग आज चांगली पाहिली ना गाडी?
चांगली पाहिली. आमचा बारका भाऊ हो, सगळं बैलाच तेच करतो.
बरं म्हणतो होय? होय, काय करता तुम्ही त्याचं कसं नियोजन करताय?
खाय प्यायचं.
सगळं. कितवीला आहे?
नववी.
नववीला. चालतंय, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, बनवडीकराचा सूर्य पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत पळाला हो? चचेगावच्या सुलतान सोबत आज पळाला, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, हनुमा बलवान सुरून. नाव काय हो त्याचं? यांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. दादा, कुठल्या गावचं वासरू आहे हो?
काले.
काले. काय नाव आहे त्याचं?
शंभू.
शंभू. शंभू आज सेमीसाठी पात्र ठरला. आज कोणासंग नियोजन होतं त्याचं?
इस्लामपूरचा बिबट्या.
इस्लामपूरचा बिबट्या. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. राहुल मोळे भाटवडेकरांचा शंकर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. पाचुंद्रीकराचा MH 10 सुंदर पण सेमीसाठी पात्र. मित्रांनो, सासवडचा मल्हार पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे.
मित्रांनो, कालेकरांचा बंड्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला?
रुद्रा बरोबर.
रुद्रा बरं. कशी गाडी आज पळाली?
एक नंबर पळाली गाडी आज.
एक नंबर पळाली. सेमीसाठी पात्र ठरली.
ठरली हो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you.
प्रधान पण सेमीसाठी पात्र ठरलाय. कुठल्या गावचा आहे प्रधान?
आष्टे.
आष्टे. आज कोणासोबत पळाला?
कुठलं बरं? आमच्या गावातलं.
होय.
शिरंब्यातला थोडं.
शिरंब्यातला होता का?
हा.
सेमीसाठी पात्र ठरलाय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. काय नाव आहे बायलाच? नाव काय? मथुर. कासार शिरंब्याचा होय. तुम्ही आलाय तिघ मथुर तुर? होय. आज गटपास झालाय मथुर. कितवीला आहे तुम्ही?
नववीला आहे.
होय, सातवीला आहे.
मी नववीला आहे.
होय, चांगला नाद आहे मग तुम्हाला. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आबाईच्या वाडीकरांचा बाहुल्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळायला हो बाहुल्या? होय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, जिंतीकरांचा साईराज पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला होतो?
आज ह्याचा पेरा होता आपल्या रेटऱ्याचा.
होय, कोणता बैलाच नाव काय?
बैलाचं नाव आहे तुफान.
होय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, ठीक.
जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे.